ना भाजणी करायचं टेन्शन, ना उकड काढायचं टेन्शन. बरं मैद्याच्या सुद्धा नाही आहेत बरं का ह्या चकल्या. अगदी पहिल्यांदा करणारे सुद्धा परफेक्टच करतील, संपेपर्यंत कुरकुरीत राहील आणि अजिबात तेल पिणार नाही. जगातील सर्वात सोपी तेल न पिणारी ही चकली कशी करायची तुम्हालाही पाहायचं आहे ना? 100% गॅरंटी देऊन सांगते, अगदी कुरकुरीत होणार आणि शेवटपर्यंत तळाच्या चकल्यासुद्धा तेल पिणार नाहीत याची पूर्ण गॅरंटी देते. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जुना आहे पण व्ह्युअर्स भरपूर नवीन ॲड झालेत, त्यामुळे परत एकदा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, नक्की शेवटपर्यंत पहा. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. अगदी झटपट रेसिपी पाहणार आहोत आपण. बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता मी इथे ग्लासाने पहा अर्धा ग्लास तेल मोजून घेतलं आहे. याच ग्लासाने तुम्हाला पुढचे सर्व जिन्नस मापून घ्यायचे, त्यामुळे तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे ना त्याचं तुम्हाला जिन्नस तसे मापून घ्यायचे. हे तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचे. छान कडकडीत तेल गरम करण्यासाठी ठेवले, सोबतच पाणीसुद्धा आपण गरम करूनच घेणार आहोत. पाणी तुम्ही फक्त अंदाजे ठेवून द्या, त्यानंतरनं जितकं लागेल तितकं आपल्याला पाणी घ्यायचे. आता इथे पहा, मी सगळ्यात आधी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. 3 ग्लास तांदळाचं पीठ घेतलं आहे. दाबून भरायचं नाही आहे पीठ, अगदी हलक्या हाताने 3 ग्लास मोजून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतरनं जी आपली पंढरपुरी डाळ येते ना, ती डाळ 1 ग्लास घेतली होती आणि ती मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. 1 ग्लास पंढरपुरी डाळ घ्यायची, त्यानंतरनं ती मिक्सरला फिरवून घ्यायची. पीठ आणि ही जे डाळीचं आपण पीठ करून घेतलं आहे ते चाळूनच घ्यायचं आहे आपल्याला, न चाळता इथे वापरायचं नाही आहे. हे चाळून अशा पद्धतीने पहा आपण छान असं चाळून घेऊया, म्हणजे त्यामध्ये जर काही कचरा असेल किंवा बऱ्याचदा दाण्याचे कण राहतात, साल राहते, तर ती वरच्यावर निघून येते, म्हणजे आपली चकली तुटणार नाही. त्यामुळे ती महत्त्वाची स्टेप आहे की आपल्याला ही पिठं चाळून घ्यायची आहेत. त्यानंतर इथे काही मसाले घालूया. सगळ्यात आधी लाल तिखट घ्यायचे आहे आपल्याला, पांढरे तीळ भरपूर प्रमाणामध्ये घ्यायचे आहेत, सोबतच धना पावडर आणि चकली मसाला घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चकली मसाला नसेल तर इथे जिरा पावडर घ्या, मीठ घ्या, थोडं हिंग आणि हळद पहा.
पांढरे तीळ, हिंग, हळद, लाल तिखट, धना पावडर आणि जिरा पावडर घातलेली आहे.
यामध्ये मी जिरा पावडर कशी करायची, जिरं छान असं भाजून घ्यायचं, त्यानंतरला मिक्सरला अगदी बारीक करून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे चकली मसाला असेल तर तुम्ही नुसता तो वापरला तरी चालेल. आता इथे मसाले सर्व एकजीव करून घेतल्यानंतरनं यामध्ये जे आपण कडकडीत करून घेतलेलं तेल होतं ते यामध्ये घालून घ्यायचे.
मसाले घातल्यावरती आधी पिठाला छान चोळून घ्या, त्यानंतरच तेल घाला. तेल खूप जास्त गरम आहे त्यामुळे लगेच हात घालायचा नाही आहे. असं एखाद्या चमच्याने किंवा मोठ्या चमच्याने सुद्धा तुम्ही हे छान असं मिक्स करून घ्या. त्यानंतरनं हळूहळू अशा पद्धतीने हे एकमेकाला पीठ छान घासून घ्या, म्हणजे पिठाची छान अशी मूठ तयार होईल. हे पीठ छान एकसारखं आपण मिक्स करून घेतलेलं आहे, छान चोळून घेतलं आहे, त्यामुळे पिठाचा रंगसुद्धा बदलला गेलेला आहे. हे छान चोळूनच घ्यायचं आहे. पहा अगदी पीठ असं नरम झालेलं आहे आपलं. पहा मूठ बंद केली ना की घट्ट मूठ तयार होते. अशा पद्धतीचंच पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे. पाणी तुम्हाला अंदाजे लागणार आहे, ते कसं ओळखायचं ते सुद्धा सांगते. पाणी गरम आहे, इथे गरम पाण्याचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. पाणी घालायचं, हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं. आता सुरुवातीला मी चमच्याने करते कारण पाणी खूप जास्त गरम आहे. त्यानंतर ना आपण अशा पद्धतीने हाताने ह्या हातावरती घासत मळून घेणार आहोत. बरं, हे पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट मळायचं नाही आहे, त्याचबरोबर अगदी सैलसरही मळायचं नाही आहे. कसं मळायचं ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगते.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
पीठ मळताना छान चोळून चोळूनच मळून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, अजिबात त्याच्यामध्ये घट्टपणा किंवा गाठी वगैरे राहत नाहीत आणि पिठाला आपल्या छान अशा त्या कात्र्या असतात ना त्या छान पडणार आहेत नंतर चकली करताना. त्यामुळे अशा पद्धतीने पहा हे मळून घ्यायचे. जसं तुम्ही भाकरीचं पीठ मळताना अगदी त्या पद्धतीने, पण खूप सैलसर नकोय आणि अगदीच घट्टसुद्धा नकोय. तर इथे पहा एवढं पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. यामध्ये भरपूर चकल्या होतात. 3 ग्लास आपण तांदूळ घेतलेले, तांदळाचं पीठ 3 ग्लास होतं आणि फुटाण्याची अख्खी डाळ 1 ग्लास होती. त्याचबरोबर आपण जे तेल घेतलं होतं ते अर्धा ग्लास होतं. प्रमाण लक्षात ठेवा म्हणजे चकली फसणार नाही. आता इथे सोऱ्याला सगळ्यात आधी तेल लावून घ्यायचे आतून आणि त्यानंतरनं एक पिठाचा गोळा घ्यायचा, तो छान मळून घ्यायचा. पिठाचा गोळा प्रत्येक वेळी घेतल्यानंतरनं तो छान मळून घ्यायचा म्हणजे मग चकली अजिबात तुटणार नाही. ही गोष्ट महत्त्वाची आहे, प्लीज नक्की लक्षात ठेवा. पहा अशा पद्धतीने आपण हे छान प्रेस करून घेऊया आणि सोऱ्या बंद करून घेऊया. त्यानंतर याच्या चकल्या पाडूया. आता भाजणीच्या चकल्यांसाठी खूप जास्त मेहनत असते. जर तुमच्या मागे लहान मुलं असतील किंवा तुम्ही पहिल्यांदाच चकल्या करताय, तुम्हाला भीती असेल की परफेक्ट होतील नाही होतील. मेन काय असतं, चकल्या आहेत ना बहुतेक जणांच्या तेल पिठात किंवा त्या नरम होतात, खूप दिवस अशा टिकत नाहीत, काटेसुद्धा येत नाही बऱ्याचदा चकल्यांना. तर मग तुम्ही ही सगळी प्रोसेस फॉलो करा. तळायचं कसं ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे ही संपूर्ण प्रोसेस तुम्ही व्यवस्थित फॉलो केलीत ना तर तुमचीसुद्धा चकली अशी आत्ता दिसते ना तशी काटेदार होईल, छान तिला काटे पडतील. आणि पुढे मी दाखवणारसुद्धा आहे की अजिबात तेलकट होणार नाही आहे ही चकली, छान अशी आतमधून खुसखुशीत होणार आहे. ते सुद्धा का होतं आता मी तुम्हाला पुढे सांगते. पहा, इथे काय करायचं, तेल मीडियम फ्लेमवर छान असं गरम करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक एक करून चकली सोडायची. तेल छान गरम हवंय, मीडियम फ्लेमवर गरम केलेलं तेल छान गरम हवंय. खूप कडकडीत गरम करू नका, नाहीतर चकली सोडल्याबरोबर रंग बदलेल. आता चकल्या सोडताना सुद्धा गॅस मीडियमच ठेवायचा आणि अशा पद्धतीने एक एक करून धरून ही चकली यामध्ये सोडून घ्यायची. जर तुम्हाला अशी पकडून चकली सोडता येत नसेल ना तर तुम्ही जो आपला कलथा असतो ना किंवा झाऱ्या असतो त्यावरती चकली ठेवून मग यामध्ये सोडू शकता. पहा, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. जेव्हा ह्याच्या पूर्ण बुडबुडे पूर्ण नाहीसे होतात ना, चकल्यांना बुडबुडे राहत नाहीत, तोपर्यंत आपल्याला चकली तळायची आहे आणि असा रंग येईपर्यंत तळायची आहे. ज्यावेळेस त्याचे संपूर्ण बुडबुडे संपतात ना त्यावेळेस आपली चकली आतमधून खुसखुशीत होते आणि तिला एक क्रंचीनेस येतो. तर पहा, चकलीचा आवाज ऐकलात ना, अगदी मस्त कुरकुरीत आणि छान झालेल्या आहेत. तुम्ही नक्की करून पहा. केल्यानंतर मला कमेंट करून नक्कीच कळवा तुम्हाला या चकल्या कशा वाटल्या. पुन्हा भेटूया, बाय.